देशवाचक जे शब्द आहेत, मग देश या शब्दाचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा आहे, जसं भारत असं नाही, तर देशवाचक जे तो तर अर्थ आहेच, पण देश म्हणजे ठिकाण, जसं विदर्भ. आता विदर्भ काय महाराष्ट्राचाच एक भाग आहे. जसं बंग, बंगाल हा सुद्धा काय एक महारा भारताचंच काय एक राज्य आहे, मग त्याला सुद्धा आपण देश म्हणतो. देश म्हणजे एक व्यापक मोठी जागा असं म्हणू शकतो आपण. नगर म्हणजे छोटं येतं, ठीक आहे. राज्य म्हणजे मोठं येतं, मग त्या राज्यालाच देश म्हणून पण रेफर करू शकतात. ठीक आहे. आ, दुसऱ्या देशासाठी आपण विदेश शब्द वापरतो. ठीक आहे. आपल्याच याच्यातील जर शब्द वापरायचा असेल तर आपण देशम सुद्धा वापरू शकतो, कारण की यांनी या ठिकाणी वापरलेला आहे. मग ते काय म्हणतात, ज्यावेळी तुम्ही देशवाचक शब्द असेल त्यावेळी तो बहुवचनामध्ये, जसं महाराष्ट्र मी देशवाचक घेतला, एक मोठं ठिकाण, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला असं आढळणार नाही कुठे अहम महाराष्ट्रे वसामी, ते म्हणणार अहम महाराष्ट्रेषु वसामी. बहुवचनामध्ये कायम त्या देशवाचक शब्दाला घेतात. त्यांचं म्हणणं काय, जर एखादं नगर असेल, छोटंसं ठिकाण, आणि असा कुठला एखादा शब्द असेल ज्याच्या शेवटी, ऐका, ज्याच्या शेवटी देश शब्द जोडला असेल तर तो एकवचनामध्येच होणार. जर एखाद्या नगराविषयी आपण बोलत असू आणि असा एखादा शब्द असेल ज्याच्या शेवटी देश लिहिला असेल तर आपण त्या ठिकाणी एक वचनच वापरणार. मग या बहुवचनाचं अजून एक उदाहरण पाहूया त्यांनी दिलेलं. जसं बंग, अहम म्हणजे बांगला, कोलकाता म्हणजे आपला बांगलादेश. अहम बंगान अगच्छम, मी कोलकात्याला गेलो होतो. अगच्छम भूतकाळ आहे, जसं अपठम तसं अगच्छम. आता बंग एकच बंगाल आहे, है ना, एकच कोलकाता आहे. मग तुम्ही बंगान का म्हट बंगान का म्हटले? रामह रामान, है ना. मग बंगान का म्हटले? कारण की ज्यावेळी आपण एखाद्या देशाचा मोठं क्षेत्रफळ असणाऱ्या ठिकाणाचा उल्लेख करतो त्यावेळी नित्य बहुवचनामध्ये तो येतो. हा नियम आहे म्हणून. तसं त्यांनी बंगान, विदर्भान, विदर्भान अगच्छम, मी विदर्भाला गेलो. कलिंग हे सुद्धा काय एक नाव आहे, माझ्या लक्षात नाही बरं का, एखाद्या मोठ्या फेमस शहर ठिकाणाचं जुनं नाव आहे कलिंगम.
कलिंगान. सगळ्यांचं काय केलं? बहुवचन केलं, कारण की देशवाचक शब्द असल्यामुळे बहुवचन. मग समजा मला एखादा नगर सांगायचा असेल, समजा नगर, तर मी काय म्हणणार? अहम, त्यांनी उदाहरण दिले, अहम पाटलीपुत्रम म्हणजे बिहार. अहम पाटलीपुत्रम अगच्छम. मग आता हे छोटस नगर असल्यामुळे ते काय म्हटले? एक वचनच तुम्हाला करायचंय, बहुवचन करायची गरज नाही. मग कधी कधी जर देश शब्द लागत असेल तर मग एक वचनच. अहम भारत देशम गमिष्यामि, मी भारत देशात जाईल. मग देशम शब्द लागल्यामुळे जरी तो एक देश असेल बहुवचन करायला पाहिजे, पण देशम शब्द लागल्यामुळे काय त्याचं झालं एक वचन. सोपं आहे. थोडेसे आता इथून पुढे नियम वाढणार, कारण की आपण वीसच्या पुढे आता मजल मारतो आहे म्हणून. ठीक आहे. तर हे नियम पुन्हा एकदा तुम्ही ऐका, याच फाईलमधून पुन्हा एकदा लिहून काढा, चिंता नाही. मग जसं आपण आतापर्यंत पाहिलं होतं अ काय त्रिविधा, द्विविधा, द्विधा, द्वयम, तसंच या पाठामध्ये या पाठामध्ये सुद्धा काय शब्द येत आहेत. कुठला शब्द आहे? त्रिधा. त्रिधा म्हणजे त्रिधा म्हणजे तीन प्रकाराने, तीन प्रकाराने त्रिधा, तीन प्रकार से, तीन प्रकारांनी.
तीन प्रकार.
बर, पुढे काय शब्द आहे? त्रयम. मग तुम्हाला जसा मी द्वयमचा नियम सांगितला होता, त्रयम म्हणजे काय? तीन. जसा मी तुम्हाला आठवत असेल द्वयमचा नियम सांगितला होता, जसं बालकौ हाच अर्थ मला सांगायचा असेल, बालकौ म्हणजे दोन मुलं, कारण की रामो म्हणजे दोन राम.
तीन.
जर असाच अर्थ मला सांगायचा असेल तर मी काय म्हणू शकतो? बालकद्वयम. आणि काय म्हणू शकतो? पठती. पण सर त्या ठिकाणी दोन मुलं आहेत आणि तुम्ही पठती एक वचनच वापरले. अहो नियमच तसा आहे, ज्यावेळी तुम्ही द्वयम त्रयम हे सगळे वापरता त्यावेळी तुम्ही एक प्रथम पुरुष एक वचन वापरू शकता. पण जर मी असं म्हटलं, ऐका, बालकौ, तर मला पठतःच वापरायला लागणार आहे.
अगदी सोपं आहे हे. जर द्वयम शब्द तुम्ही वापरला तर पठती तुम्ही वापरू शकता, पण जर बालक वापरणार असाल तर पठतः. मग बोलण्यासाठी सोयीस्कर व्हावं म्हणून काय द्वयम वापरायचा आणि पटापट पटापट एक वचनाचे क्रियापद लावायचे. तसं या ठिक या ठिकाणी बालकद्वयमच्या ऐवजी जर मला म्हणायचं असेल तीन मुलं, तर मी काय म्हणणार? बालकत्रयम पठती. पठंती वापरायची गरज नाही. त्रयम म्हणजे तीन. बालकत्रयम, राज्यत्रयम, मातात्रयम, काहीही, फक्त त्याला त्रयम तुम्हाला लावायचे. त्रयम.
अरे पटती येईल ना पण.
पठतीच येणार, कारण की तोच नियम आहे की ज्यावेळी तुम्ही हे शब्द लावता त्याला, त्यावेळी काय ते बहुवचन जरी असलं तरी ते चालतं मात्र एक वचनात.
हो.
बालकत्रयम गच्छती, तीन मुलं जातात. मग खरं तर त्या ठिकाणी गच्छंती व्हायला पाहिजे, नाही. संस्कृतमध्ये नियम असा आहे, ज्यावेळी तुम्ही द्वयम त्रयम हे शब्द लावता त्यावेळी एक वचनांतच काय राहणार आहे? क्रियापद राहणार आहे. त्रिविध. त्रिविध तीन प्रकारचा किंवा तीन प्रकारचे, काय पण होऊ शकतं. अठराव्या अध्यायामध्ये बऱ्याच वेळा हा त्रिविध शब्द आलेला आहे आणि त्रिविधा सुद्धा आलेला आहे अठराव्या अध्यायामध्ये. तीन प्रकारचं मी तुला सुख सांगतो, सात्विक, राजसिक, तामसिक. खूपच सुंदर व्याख्या सांगितल्या सुखाच्या, जरूर पहा, समजून घ्या. ठीक आहे. त्रिविध, त्रिविधम कर्मण फलम, तीन तीन प्रकारचे कर्माचे फळ. हा अठराव्या अध्यायामध्ये आहे त्रिविध कर्मण.
सतराव्या अध्यायात सध्या.
आ
सतराव्या अध्यायात आहे.
अठराव्या अध्यायामध्ये त्रिविध शब्द आलेला आहे. अं, बघा आता मी तर नाही तर.
तीन सात्विक, राजसिक, तामसिक हे सतराव्या अध्यायात आहे.
हा त्रिविधो भवती दुःख हा आहेत. बघा बघा. अ, त्रिविध. ओके, संपलं त्रिविध. हा त्रयी. त्रयी शब्दाचा सुद्धा काय अर्थ आहे? तीन. त्रयी, त्रिविध त्रयी. त्रयी शब्दाचा सुद्धा काय अर्थ आहे? अ, तीन. ओके. हा शब्द नवव्या अध्यायामध्ये येतो. एवं त्रयी धर्म मनुप्रपन्नाः गतागतम काम कामा लभन्ते. हा आठ नवव्या अध्यायामध्ये हा श्लोक येतो. त्रयी म्हणजे तीन. एक अर्थ काय आहे? तीन.
दुसरा अर्थ काय आहे त्याचा? ऋग, यज आणि साम हे तीन वेद. ऋक, यजुस, यजुहु आणि साम, त्रयी. एवं त्रयी धर्ममनुप्रपन्नाः गतागतं काम कामा लभन्ते. सुरुवात काय आहे? हम्म. स्वर्गाला प्राप्त होत असताना लोक मोक्षाला सोडून या तीन वेदांमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून स्वर्गाच्या कर्मफलाची इच्छा करतात आणि मग पुण्य संपलं की खाली येतात. तेतम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती. एवं त्रयी धर्म म्हणू प्रपन्नाः गतागतम काम कामा लभन्ते. त्रयी म्हणजे तीन, त्रिगुण म्हणजे तिप्पट मराठीमध्ये, द्विगुण दुप्पट, त्रिगुण तिप्पट, तीन गुणा. बर, त्रिवारम म्हणजे तीन वेळा. अहम त्रिवारम गृहम गच्छामी, मी तीन वेळा घरी जातो. त्रिवारम. अशा प्रकारे आपण हे सगळे शब्द, धातू आणि नियम पाहिलेले आहेत.
तर एकूण वेद चार आहेत ना?
चार आहेत, पण जो चौथा वेद आहे ना, ते चार वेदांचं चार वेदांचं त्यांनी जे वर्गीकरण केलेलं आहे हे अ, वेगवेगळ्या फॉर्मॅटनुसार केलेलं आहे.
अथर्व.
याचा फॉर्मॅट वेगळा म्हणून हा ऋग्वेद, याचा थोडासा फॉर्मॅट वेगळा म्हणून हा यजुर्वेद, याचा फॉर्मॅट वेगळा म्हणून हा सामवेद. आणि अथर्ववेदाचा फॉर्मॅट या तिघांपेक्षा वेगळा नाही म्हणून त्याला वेगळं मेन्शन करत नाही अथर्ववेद. या तिघांचे फॉर्मॅट, स्ट्रक्चर म्हणा, लिहिण्याची पद्धत म्हणा, वेगवेगळी आहे. त्याला शिक्षा नावाचं हे म्हणतात बरं का. षड वेदाचे अंग आहे, त्याच्यापैकी मला जेवढं माहिती आहे शिक्षा नावाचं अंग म्हणतात. त्याच्यामध्ये पद्धती आहेत लिहिण्याच्या, सांगण्याच्या, ह्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत. तर या वेगवेगळ्या केल्यानंतर तीन पद्धती आल्या आणि मग अथर्ववेद याची पद्धत या तीन पेक्षा वेगळी नसून सारखीच आहे म्हणून अथर्ववेदाला वेगळं असं स्थान दिलेलं नाहीये. दुसरं कारण असं सांगतात की अथर्ववेदामध्ये जारण, मारण, उच्चाटन यासारख्या अनेक अ, काय अ, ज्याला आपण काळी जादू म्हणतो बघा, ब्लॅक मॅजिक, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टी आलेल्या आहेत, म्हणून त्याला त्याचं नाव घेतलं जात नाही. पण हे दुसरं मला काही जास्त पटत नाही, कारण की आपल्या वेदांमधले अनेक उपनिषद, जसं गणपती अथर्व शीर्ष, अथर्व वेदातले ते, पण असं परंपरेने सांगितलं जातं, म्हणजे आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलं, त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलं. तर हे मला योग्य वाटतं की अथर्व वेद हा जो आहे हा याचं जे स्ट्रक्चर आहे, लिहिण्याच्या पद्धती, सांगण्याची पद्धत, हे या तीन वेगवेगळ्या पद्धतींपासून वेगळी नसल्यामुळे त्याला एक वेगळं स्थान दिलं जात नाही. आणि दुसरं कारण, कर्मकांड जास्त त्याच्यामध्ये आहे, म्हणजे याच्यामध्ये नाही का असं पण नाही म्हणू शकत तुम्ही. सर मला वेदांचा अभ्यास करायचा आहे, ग्रुपमध्ये मी एका मोठ्या साधू महात्मांचं नाव पाठवतो, त्यांनी मराठीत सगळ्या वेदांवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आणि मला दोन दिवसापूर्वीच माहीत पडलं, आपल्या ग्रुपमधलेच एक दुसरे संतोष दादा आहेत, त्यांनी सांगितलं आणि ते त्यांना प्रत्यक्ष भेटलेले आहेत. ठीक आहे. तर वेदांबद्दल जास्त आपल्याला माहिती नाही, कारण की आपल्याला शिकायचा अधिकारच नाहीये. उपनिषद तुम्ही शिकू शकता इकडून तिकडून, पण वेद अथपासून इथेपर्यंत बारा बारा वर्ष शिकायचा अधिकार आपल्याला नाही. आणि शिकायची इच्छा तर म्हणजे अधिकार जरी दिला तरी शिकायची इच्छा नाही जास्त, असं सगळ्या या गोष्टी आहेत. मग वेद तीन आहेत, मग चत्वारह वेद हा असं पण पुढे येणार आहे. पण त्रयी शब्दातून ऋग यजुस साम यांना रेफर केलं जातं. अथर्वला सोडून द्यायचं का? मग आमचे गुरुजी म्हणायचे नाही, अथर्वला पण घ्यायचं, कारण की अथर्व वेदाचं जे लिहिण्याची पद्धत आहे किंवा जे ग्रामर आहे, काही वैशिष्ट्य त्याचे जे आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स, हे काय यांच्यापेक्षा वेगळे नाहीत, म्हणून त्याचं वेगळं नाव मेन्शन केलेलं नाहीये. ठीक आहे. कती, जसा मराठीमध्ये शब्द आहे किती, तसा संस्कृतमध्ये शब्द आहे कती. मग त्यांचं असं म्हणणं आहे की हा जो कती शब्द आहे कसा चालतो, अ, इथे लिहितो कती, कती द्वितीय विभक्ती, कतिभिः, कतिभ्यः, कतिभ्यः आणि कतीनाम आणि कतिषु, कतिषु.
थोडंसं आता स्ट्रॉंग होत चालणार आहे बरं का सगळं. ते म्हणतात तीन पासून अठरा पर्यंत सगळे जे शब्द आहेत ते कसे चालतात? क सारे शब्द, सगळे शब्द तथा कति शब्द सदा बहुवचन में ही चलते हैं. म्हणजे तीन पासून पुढचे जे अठरा पर्यंत शब्द जे आहेत, पुढचे जे सगळे शब्द आहेत हे काय नित्य बहुवचनामध्ये चालतात. आणि कती हा जो शब्द आहे ज्याचा अर्थ होतो किती मराठीमध्ये, तो सुद्धा काय नित्य बहुवचनामध्ये चालतो. म्हणजे तुम्ही असं नाही म्हणू शकत कती बालकः की क्रीडती, नाही. कती बालक म्हणजे तुम्हाला आधीच माहिती एक मुलगा खेळतो. ऐका मी काय बोलतोय, नित्य बहुवचन. मग तुम्ही हे असं नाही वापरू शकत की कती बालकः क्रीडती किंवा खेलती, सोपं घेऊया. जेव्हा तुम्ही कती शब्दाचा वापर करणार आहात त्यावेळी काय आलं पाहिजे? कायम बहुवचन आलं पाहिजे. भरपूर असल्यामुळेच तुम्हाला कळत नाही असा अर्थ होतो ना. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट विचारता किती,
खेलंती.
खेलन्ति.
है ना, किती, त्यावेळी तुम्ही एक वचन तर वापरणार नाहीये. ज्यावेळी तुम्हाला माहिती नाहीये त्यावेळेस तुम्ही म्हणणार आहे. बघा आता पुढे एक वाक्य म्हणजे कतीषु छात्रेषु, किती मुलांमध्ये, किती मुलांमध्ये अ कति छात्रेषु कति बालकाः उत्तमाः सन्ति. किती मुलांमध्ये किती मुलं अतिशय हुशार आहेत. कतीषु छात्रेषु कति बालकाः उत्तमाः सन्ति. आलं का लक्षात? ज्यावेळी तुम्ही तीन पासून पुढचे जे शब्द वापरणार आहात, तीन चार पाच सहा सात आठ इथून, आणि जेव्हा तुम्ही कती हे अव्यय, अव्यय नाही, हा शब्द जेव्हा तुम्ही वा-, वापरणार आहात त्यावेळी तो काय नित्य बहुवचनामध्ये चालणार आहे. अजून एक वाक्य बनवूया. अ, रामः कति वानरान नयति. राम किती वानरांना घेऊन जातो. मग आता कती वानरान बहुवचन आलं. ज्यावेळी तुम्ही कती शब्द वापरणार आहात त्यावेळी बहुवचन होणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा जरा मोठा धडा होता.
तर या पाठामध्ये जे बहुवचनांत शब्द आहेत ना, तुम्ही ते अष्टाध्यायीवरती थोडे शोधून काढा. म्हणजे त्यांनी दिलेले फक्त एकदा टाईप करा, तिथं लगेच खाली येते नित्य बहुवचनांत, आणि त्याचे रूप कसे बनतात हे मी तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. मग आता आपल्याला सोडवायचे आहेत वाक्य, ते आपण पाहूया परवा. ठीक आहे, याच्यामध्ये काय अडचण असेल तर तुम्ही विचारा. बरेच आता नियम येत राहतात. राज्य किंवा देश सांगायचा असेल बहुवचन, हे आपल्याला लक्षात ठेवण्यासारखं आहे. तीन पासून पुढचं सगळं बहुवचन, कती बहुवचन. शांती.